नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. समाजवादी पार्टी युवा जिल्हा अध्यक्ष आझाद पठाण यांनी दिले निवेदन. माननीय राज्यपाल महोदय, महाराष्ट्र राजभवन, मुंबई मार्फत तहसीलदार साहेब, नांदुरा तालुका, जिल्हा बुलढाणा. विषय: माननीय अबू आसिम आझमी यांची निलंबनाची कारवाई रद्द करून त्यांना झेड सुरक्षा प्रदान करण्याबाबत. सदर निवेदनाद्वारे आम्ही समाजवादी पार्टी नांदुरा तालुका, जिल्हा बुलढाणा विभाग आपल्या ध्यानात आणू इच्छितो की महाराष्ट्र विधानसभा अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी समाजवादी पार्टीचे राज्य अध्यक्ष आणि आमदार माननीय अबू आसिम आझमी यांनी विधानसभा सभागृहाबाहेर प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. या संवादादरम्यान त्यांनी औरंगजेब यांच्या व्यक्तिमत्वावर भाष्य केले. या विधानानंतर माननीय अबू आसिम आझमी यांना अन्यायकारकपणे अधिवेशनातून निलंबित करण्यात आले. त्यांनी कोणाच्याही भावना दुखावण्याचा अथवा कोणाचा अपमान करण्याचा कोणताही चुकीचा उल्लेख केला नाही. तरीदेखील त्यांनी आपल्या वक्तव्या मागे घेतले आहे. तथापि या घटनेनंतर त्यांना सातत्याने जीवे मारण्याच्या धमक्या मिळत आहेत, ज्यामुळे त्यांच्या जीवितास धोका निर्माण झाला आहे. माननीय अबू आसिम आझमी हे एक ज्येष्ठ लोकप्रतिनिधी असून ते यापूर्वी राज्यसभेचे सदस्य राहिले आहेत आणि चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून आले आहेत. त्यांनी कधीही कोणत्याही थोर व्यक्तीचा अवमान केलेला नाही. तरीही त्यांच्याविरोधात अन्यायकारक कारवाई सुरू आहे. महोदय, आपल्या माध्यमातून आम्ही विनंती करतो की माननीय अबू आसिम आझमी यांच्यावर झालेली निलंबनाची कारवाई तात्काळ रद्द करण्यात यावी आणि त्यांच्या सुरक्षिततेसाठी झेड स्तराची सुरक्षा त्वरित प्रदान करण्यात यावी. निवेदन देण्याचे वेळी युवा जिल्हाध्यक्ष आझाद पठाण, शेख नदीम, तोसिफ खान, मुशाराफ शाह, अरबाज खान, तोसिफ बिल्डर, आरिफ खान, शेख जाकीर, वसीम वाणी, बंटी भाऊ उपस्थित समाजवादी पार्टीचे कार्यकर्ता मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तहसीलदार साहब इनके मार्फत राज्यपाल महोदय, महाराष्ट्र राज्य भवन मुंबई, इनके नाम एक निवेदन आज नांदुरा तहसील के अंदर दिया गया है. उस विषय ये है कि माननीय अबू आसिम आजमी साहब इनकी निलंबनी कारवाई रद्द करून रद्द करून त्यांना झेड प्लस सुरक्षा प्रदान करण्याच्या मागणीसाठी आज निवेदन देण्यात आलं आहे. सदर निवेदन आम्ही समाजवादी पार्टी नांदुरा जिल्हा बुलढाणा विभागा विभा, विभाग आपल्या ध्यानातून आणू इच्छितो की महाराष्ट्र विधानसभा अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी म्हणजे तीन मार्च दोन हजार पच्चीस रोजी समाजवादी पार्टीचे राज्य समाजवादी पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आणि आमदार अबू आसिम आझमी यांनी विधानसभा सभागृहाबाहेर प्रसारमाध्यमांशी सा संवाद साधला. संवाद दरम्यान त्यांनी औरंगजेब यांच्या व्यक्तिमत्वावर भाषण केले. या विधानानंतर आमदार अबू आसिम आझमी यांना अन्यायपणे अधिवेशन निलंबित करण्यात आले आहेत. त्यांनी कोणतीही भावना दुखावली अथवा कोणतेही अपमान करण्याचे कोणतेही चुकीचे उल्लेख केले नाही, तरी देखील त्यांनी आपल्या व्यक्तित्व मागे मागे घेतले आहे. तथापि ती घटनेनंतर त्यानंतर सातत्याने जीवे मारण्याच्या धमक्या मिळत आहे, त्यामुळे त्यांना जीवाचा धोका निर्माण झाला आहे. माननीय अबू आसिम आझमी एक श्रेष्ठ प्रतिनिधी असून ते यापूर्वी राज्य सदस्य राहिले आहे आणि चौथ्यांदा आमदार निवडून आलेले आहेत. त्यांनी कधीही कोणतीही थोर व्यक्तीचा अपमान केला नाही, तरी त्यांच्या विरोधात अन्यायकारक कारवाई कारवाई सुरू आहे. महोदय, आपल्या माध्यमातून आम्ही विनंती करतो की अबू आसिम आझमी साहेब यांच्यावर झालेली निलंबनाची कारवाई तत्काळ रद्द करावी आणि त्यांच्या सुरक्षा सुरक्षेसाठी झेड स्तराची सुरक्षा तत्त्व प्रदान करण्यात यावी, यासाठी आज निवेदन दिलेलं आहे. तरी आज आपण इतिहासकडे एक लक्ष देऊ क्या जब तक जब तक जयपुर का नाम भारत में रहेगा तब तक ना मुगलों का ना औरंगजेब का कोई औरंगजेब को कोई ख़त्म कर नहीं सकता, ये सब जिंदा रहेंगे. मेरा मानना है कि औरंगजेब की हुक्म औरंगजेब ने जब हुक्म दिया किसी की हत्या कर दो, किसी पे हमला कर दो या किसी के साथ जंग कर दो, किसी को नेस्त नाबूद कर दो, उस हुक्म का पालन करने वाले लोग जो थे उनके नाम जिंदा रहेंगे तब तक औरंगजेब और मुगल कभी मर नहीं सकते. शिवाजी महाराज को गिरफ्तार धोखे से धोखे से औरंगजेब के दरबार में पेश करने वाले और उनको जेल में डालने वाला राजा जयसिंह, उसके नाम से जब तक शहर जयपुर रहेगा, उसके वंशज जब तक डिप्टी सीएम रहेंगे, डिप्टी सीएम बनाए जाएंगे, औरंगजेब कभी मर नहीं सकता, ना मुगल मर सकते हैं. मानसिंह से लेकर राजा जयसिंह सवाई तक सब ने सब मुगलों के लिए काम कर रहे थे. हमारे प्रदेश अध्यक्ष तथा आमदार अबू आसिम आजमी साहब के इतिहास बताने पर एफ I R हो रही है. औरंगजेब के लिए हत्याएं करने वाले, औरंगजेब के लिए खून बहाने वाले, औरंगजेब के लिए महाराणा प्रताप पर हमला करने वाले, औरंगजेब के लिए मुगल सेना की कमान संभालने वाले, महाराणा प्रताप को खदेड़ने वाले, जो मानसिंह है उसके वंशज को तो आप डिप्टी सीएम बना रहे हैं, उन पर कोई बात नहीं करता. हम भारत सरकार से मांग कर रहे हैं कि औरंगजेब के नाम की ना कोई सड़क होनी चाहिए, ना कोई शहर होना चाहिए, लेकिन पहले मानसिंह का रोड का नाम बदला जाए, जयसिंह के नाम का रोड बदला जाए, राजा जयसिंह के नाम पे बसाए गए जयपुर का नाम बदला जाए, जयसिंह के वंशज को डिप्टी सीएम पद से हटाया जाए. उनको हुकूमत में, ऐसे लोगों का हुकूमत में कोई काम नहीं है. हम तो सीधी सी बात कर रहे हैं, अगर औरंगजेब क्रोधित था तो उसके इशारे पे काम करने वाले लोग कहाँ से दूध के दूल्हे हो गए. पहले इन लोगों पे कार्रवाई होना चाहिए. इसी मांग को लेकर आज हम यह निवेदन दिए हैं.